Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. स्थानिक व्यंकयापूर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा प्रतिष्ठित नागरिक, जागतिक बौद्ध महासभेचे प्रदेश संघटक श्रीमान मनोज श्रीराम ढवळे यांची भारतीय रिपब्लिकन पॅंथर मोर्चाच्या राष्ट्रीय सचिव पदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्ती भारतीय रिपब्लिकन पॅंथर मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान दादासाहेब पी बी खडसे यांनी केली आहे. विश्वरत्न महामानव, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची सत्ता देशात निर्माण करण्याच्या उद्देशानं एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीमा कोरेगाव येथे शौर्य दिनानिमित्त सरकारी विश्वा विश्रामगृह चपरासीपुरा येथे भारतीय रिपब्लिकन पॅंथर मोर्चाची स्थापना करण्यात आली असून देशात आणि राज्यात शोषित, वंचित, दलित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक यांची सत्ता मिळवण्याच्या उद्देश उद्देशानं भारतीय रिपब्लिकन पॅंथर मोर्चाचे आंबेडकरवादी राजकीय आणि सामाजिक आंदोलन म्हणून पुढे कार्य करणार आहेत. घेण्यात आलेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये भारतीय रिपब्लिकन पॅंथरच्या राष्ट्रीय सचिवपदी श्रीमान मनोज श्रीराम ढवळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रसंगी त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्यांचा गुणगौरवही सुद्धा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय रिपब्लिकन पॅंथर मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान दादासाहेब हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी आनंद हिरवाळे सर हे उपस्थित होते. त्यांच्या नियुक्तीबद्दल भारतीय रिपब्लिकन पॅंथर मोर्चाचे विकास एकलवरे पाटील, प्रकाशदीप वानखडे, क्रांतिभूषण खडसे, विशुद्धानंद जवंजाळे, प्रमोद पोकळे, भोला महाराज, शंकर गहेकर, माजी नगरसेवक सुरेश मेश्राम, प्रदीप महाजन, अजय मंडपे, राहुल रामटेके, शमी शहा, सरपोतदार पठाण मामू इंदलाल, शेख जाबीर, सचिन करवाडे, अजय ढवळे, सुभाष ब्राह्मणे, किशोर पाटील, वासुदेव तायडे, राकेश मेश्राम, मोहन उगले, सुभाष डोंगरे, राजू जवंजाळ, दीपक आठवले इत्यादी कार्यकर्त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं, अशी माहिती अमरावती प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.